कोपरगाव शहरात जागतिक प्लंबिंग दिन साजरा. कोपरगाव शहरात महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन, वेलफेअर असोसिएशन व राशी मार्केटिंग यांच्या संयुक्त विद्यमाने 11 मार्च जागतिक प्लंबिंग दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिव्हिल इंजिनियर अरुण काळवागे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून बॉम्बे मशिनरीचे कल्पेश शाह हे होते. आलेल्या सर्वच मान्यवरांचे स्वागत महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचे नगर विभाग प्रमुख राजेंद्र घोडेराव यांनी आपल्या भाषणातून केले. प्लंबर हा पाण्याचा डॉक्टर आहे हे पटवून दिले. डॉक्टर आजारी पडल्यावर इलाज करतात व व्यक्ती आजारी पडू नये म्हणून प्लंबर आरोग्याची काळजी घेऊन काम करतो. याचा विचार विश्वाने, जगाने केला म्हणून आज 11 मार्च जागतिक प्लंबिंग दिन साजरा होत आहे. या सर्व बाबींचा विचार करून प्लंबर बांधवांनी आधुनिक प्लंबिंग शिकवून सर्वांचे आरोग्य निरोगी कसे राहील असे काम करावे. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक राशी मार्केटिंगचे चेअरमन धवलजी सोमय्या यांनी त्यांच्या प्रोडक्टची व्यवस्थितरित्या माहिती समजून सांगितली. कल्पेश शाह यांनी प्लंबिंग दिनानिमित्त सर्व प्लंबिंग बांधवांना, व्यावसायिकांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे वेलफेअर प्लंबिंग असोसिएशन शिर्डीचे शहर प्रमुख रमेशजी गोरेव, सर्व प्लंबिंग व्यावसायिक उपस्थित होते. उपस्थितांचे आभार रमेश गोरे यांनी मानले.